जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, गुढी कशी उभारावी, गुढी पूजनात कोणतं साहित्य वापरावं, गुढी उभारण्याचा मुहूर्त जाणून घ्या अचूक माहिती. उद्या गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे हा दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. हा दिवस आपण गुढी उभारून साजरा करतो. या दिवशी प्रत्येकाच्या घरावर गुढ्या उभारलेल्या पाहायला मिळतात. आता ही गुढी नेमकी कशी उभारावी, कशी पूजावी आणि गुढी पूजनात कोणतं साहित्य वापरावं याबाबत शास्त्र काय सांगतं ते जाणून घेऊया. गुढीपाडव्याच्या दिवशी कुटुंबातील सर्वांनी पहाटे उठून अंघोळ करावी, घरात झाडलोट करावी, केरकचरा काढावा. सकाळी दरवाजाबाहेर रांगोळी काढावी, दाराला आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण बांधावे. घरातील देव स्वच्छ करून देवांची मनोभावे पूजा करावी आणि गुढी उभारायला घ्यावी. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारण्याला विशेष महत्त्व आहे. उंच बांबूच्या काठीवर ही गुढी उभारली जाते. सहसा ती घराच्या छतापासून वर असेल अशीच बांधली जाते. अर्थात शहरी भागात हे अनेकदा शक्य नसल्यामुळे गुढीच्या उंचीपेक्षा ती उभारण्याला अधिक प्राधान्य दिलं जातं. गुढी पूजनात नेमकं कोणतं साहित्य लागतं जाणून घेऊया. गुढी पूजनासाठी लागणारं साहित्य: एक उंच काठी, साडी किंवा ब्लाऊज पीस, साखरेच्या गाठी, कडुलिंबाची पानं, फुलांचा हार, तांब्याचा गडवा, आंब्याचे डहाळी, अष्टगंध, हळद कुंकू, पाट. गुढी उभारण्यासाठी बांबूची काठी स्वच्छ धुवून घ्यावी. यानंतर काठीच्या वरच्या टोकाला एक स्वच्छ वस्त्र किंवा साडी गुंडाळली जाते. यावर मग कडुलिंब, आंब्याची डहाळी, फुलांची आणि साखरेच्या गाठीची माळ बांधली जाते. या सर्व गोष्टी काठीला बांधून त्यांवर कलश तांब्या उपडा ठेवून तो सुद्धा घट बसवावा. सजवलेल्या काठीला अष्टगंध, हळद कुंकू वाहा. ज्यानंतर गुढी उभारण्यासाठीची जागा स्वच्छ करून घ्या. खाली पाट ठेवा आणि त्याभोवती रांगोळी काढा. सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत पाटावर गुढी उभारा. तुम्ही खिडकीला बांधून देखील गुढी उभारू शकता. आता गुढीसाठी आरतीचं ताट करून ओवाळून घ्या. अशाच प्रकारे संध्याकाळी विधिवत पूजा करून गुढी उतरवा. यंदा गुढीपाडव्याचा सण हा 9 एप्रिलला मंगळवारी साजरा होणार आहे. त्यामुळे 9 तारखेला सकाळी 6:02 ते 10:17 गुढीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. तुम्ही या शुभ मुहूर्तावर गुढीची पूजा करून गुढी उभारू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.